रामनगर येथील M S I L wine शॉपमध्ये गेल्या पाच दिवसांपासून दिवडमधीलच प्रकार असलेला नाग धामीन नामक जातीचा साप ठाण मांडून होता. गेल्या पाच दिवसांपासून त्याला शोधण्याचा प्रयत्न करण्यात येत होता, परंतु दारूचे अनेक बॉक्स असल्याने सदर सापाला शोधणं मुश्किल झालं होतं. अखेर गुरुवार रोजी वाईन शॉपमधील दारूचे बॉक्स तसेच सर्व सामान बाहेर काढून त्या सापाला पकडण्यासाठी सर्पमित्र चंदन मल्ल्या यांना बोलावून सापाला पकडण्यात आलं. परंतु साप चंदन मल्ल्या यांच्या हातातून निसटून बाहेरच उभी असलेल्या ॲक्टिवा दुचाकीमध्ये जाऊन घुसला. त्यामुळे त्याला दुचाकीमधून काढणं मुश्किल झाल्यानं सदर दुचाकी चालू करून थेट रामनगर येथील गॅरेजमध्ये आणून चंदन मल्ल्या यांनी स्वतः पूर्ण खोलली व त्यानंतर सदर सापाला ॲक्टिवा दुचाकीतून बाहेर काढून जंगलामध्ये सही सलामतरित्या सोडण्यात आले. हे दृश्य पाहण्यासाठी बघण्याची गर्दी झाली होती. Nikhil Asukar, K M M Marathi, Ramnagar.